25 मार्च संध्याकाळच्या सुमारास माध्यमांवर एक बातमी झळकली. बीड पोलीस दलात कार्यरत असणारे PSI Ranjit कासलेंचं निलंबन. सुरुवातीला ही बातमी अगदी किरकोळ वाटल्यामुळं त्याकडं फारसं कोणी लक्ष दिलं नाही. पण आपलं निलंबन हे PSI कासलेंना मोठं दुखावून गेलं आणि त्यानंतर त्यांनी एकापाठोपाठ एक बॉम्ब टाकण्यास सुरुवात केली. या बॉम्बमुळे बीडच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह नेत्यांना देखील हादरे बसलेत. कासलेंनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर काही काही मिनिटांच्या अंतरांनी 3 व्हिडिओ टाकलेत. त्यातून परळीचे आमदार Dhananjay Munde, Walmik Karad, additional DGP Nikhil Gupta आणि बीडचे SP Navneet Kawat या सगळ्यांवर गंभीर आरोप केले. तर हे आरोप काय? ranjeet kasle आपल्या व्हिडिओत काय म्हणाले? विधानसभा निवडणुकीबाबत ते काय म्हणाले? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra bhumi. बीड सायबर विभागामध्ये कार्यरत असणारे PSI ranjeet kasle हे काल आपल्या निलंबनानंतर मोठ्या तणावात असल्याचं दिसत होतं. त्यांनी प्रचंड दारू पिलेली होती आणि त्याच दारूच्या नशेत ते एक एक करून व्हिडिओ अपलोड करत होते. खरं तर कासले हे एका खटल्याचा तपास करण्यासाठी गुजरात राज्यात गेलेले. तिथं तपासामध्ये कासले यांच्या हाती काहीतरी मोठं आणि एक महत्त्वाचं घबाळ लागल्याची माहिती आहे. पण ही गोष्ट लपवण्यासाठी आणि संबंधित केस दाबण्यासाठी कासले यांनी आरोपींसोबत आर्थिक तडजोड केली. पण पुढे ही माहिती ॲडिशनल DGP Nikhil Gupta यांच्या कानी पडल्यानंतर त्यांनी कासलेंच्या विरोधात कारवाई करण्याचा आदेश दिले. त्यानंतर 22 तासांची चौकशी झाली आणि SP Navneet कावतांनी कासलेंना निलंबित करण्याचं परिपत्रक काढलं. यानंतर कासलेंनी दारूच्या नशेत इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड करण्यास सुरुवात केली. त्यांच्या पहिल्या व्हिडिओतच त्यांनी आपल्या निलंबनाचा घटनाक्रम सांगितलाय. पण आता पुन्हा त्यावर न जाता त्यांनी जे महत्त्वाचे आरोप केलेत ते एक एक करून समजून घेऊयात. आपल्या एका व्हिडिओमध्ये ranjeet कासलेंनी अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्ता यांच्याबाबत काही धक्कादायक खुलासे केलेत. त्या खुलासानुसार सांगायचं झाल्यास तपास करता करता कासले हे गुजरातच्या सुरतमध्ये गेले होते. मात्र तिथे गेल्यानंतर उद्योगपती मुकेश नहाटांनी ADG Nikhil गुप्तांना फोन करून कासलेंना निलंबित करण्यास सांगितलं. उद्योगपती मुकेश नहाटा ही निखिल गुप्ता यांची भागीदारी आहे आणि मूळ म्हणजे कासलेंचं निलंबन व्हावं अशी इच्छा नहाटांच्या पत्नींची होती. पण का? तर कासले आणि नहाटाच्या पत्नींचे संबंध होते असं कासलेंनी आपल्या व्हिडिओत म्हटलंय. तर आपल्या पुढच्या व्हिडिओत ranjeet कासलेंनी धनंजय मुंडे यांच्या निवडणुकी संदर्भातच प्रश्न उपस्थित केले. त्यांनी आपल्या व्हिडिओत सांगितल्यानुसार निवडणुकीच्या काळात त्यांची ड्युटी ही परळी विधानसभा मतदारसंघात होती. मात्र ज्या दिवशी परळी मतदारसंघात EVM machine येणार होतं त्या दिवशी अचानक त्यांना ड्युटीवरून बाजूला केलं गेलं. आता त्याला कारण म्हणजे PSI Kasle हे ट्रॅफिक विभागात असताना त्यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या काही गाड्या पकडून कारवाई करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र वरिष्ठांच्या दबावामुळे कारवाई झाली नाही. पण आता पुन्हा कासले हे निवडणुकीच्या काळात परळी ड्युटीवर असल्यामुळं मुंडेंना अडचण झाली असती, म्हणून परळीत EVM machine येणार त्याच दिवशी कासलेंना ड्युटीवरून बाजूला केलं गेलं.
पुढे त्यांनी आपल्या वरिष्ठांना या संदर्भाचा जाब विचारला, पण त्यांना सांगण्यात आलं की सध्या भरपूर पोलीस दल असून तुम्ही राखीव दलात असाल. पण त्यावेळी मतदारसंघात पोलीस दलाची कमतरता होती. गुजरातवरून अतिरिक्त पोलीस दल बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान कासले यांच्या ॲक्सिस बँकच्या खात्यावर संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटवरून 10 लाख रुपये जमा झाले, असा सगळा आरोप कासलेंनी आपल्या व्हिडिओत केलाय. त्यानंतर ranjeet kasle हे आपल्या पुढच्या व्हिडिओत अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पाडकरांवर आरोप करतात. त्यांनी आपल्या व्हिडिओत केलेल्या आरोपांप्रमाणे कासले हे स्टेशन डायरी बनवत असताना त्यांनी मनोज जरांगे पाटलांचा उल्लेख श्री मनोज दादा जरांगे पाटील असा केला. मात्र त्यावर अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पाडकरांनी कासलेंना चांगलं सुनावलं आणि जरांगे पाटलाचा उल्लेख फक्त मनोज जरांगे इतकाच करा अशा सूचना दिल्या, असा दावा त्यांनी केलाय. आता या तिन्ही व्हिडिओचं एक एक करून विश्लेषण करूयात. आता पहिल्या व्हिडिओत कासले यांनी सांगितल्याप्रमाणे उद्योगपती मुकेश नहाटा आणि EDG Nikhil Gupta यांच्यामध्ये भागीदारी आहे, पण ती भागीदारी कसल्या प्रकारची आहे याचा कुठलाही खुलासा ranjeet kasle यांनी केला नाहीये. शिवाय नहाटाच्या पत्नी आणि कासलेंमध्ये कसल्या प्रकारचे संबंध होते हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. त्यामुळे याचं सत्य काय हे तर तपासातच समजेल. तर दुसऱ्या व्हिडिओत त्यांनी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीकडून 10 लाख रुपये खात्यावर जमा झाल्याचा दावा केलाय. आता संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन ही कंपनी बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाईमध्ये आहे. त्यामुळे खरंच या कंपनीचा आणि कासले यांनी केलेल्या आरोपाचा काही संबंध आहे का हे तपासलं पाहिजे. त्यात महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणूक झाली नोव्हेंबर महिन्यात आणि आता सुरू आहे मार्च महिना. मग या 4 महिन्यांमध्ये कासलेंनी या संबंधीचा खुलासा का केला नाही? तसंच त्यांच्या अकाउंटवर जमा झालेल्या 10 लाख रुपयांचं त्यांनी काय केलं असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तर तिसऱ्या व्हिडिओत केलेल्या आरोपांनुसार पोलीस डायरीमध्ये कोणत्याही व्यक्तीचं नाव हे त्यांच्या ओळखपत्रावर दिल्यानुसार लिहावं लागतं. त्यामुळे PSI Ranjit कासलेंनी केलेल्या काही आरोपांमध्ये तथ्य वाटतं, तर काही आरोप हे बिनबुडाचेच वाटतायत, तर काही आरोपांवरून त्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतल्याचं वाटतंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? दारूच्या नशेत कासले यांनी केलेल्या आरोपांची चौकशी व्हावी का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.